मी भाजपच्या चिन्हावर लढणार नाही, आम्हाला सिरियसली घ्यावे, रामदास आठवलेंचा इशारा. मी भाजपच्या चिन्हावर लढणार नाही, आम्हाला लोकसभेसाठी जागा द्यावी हा आमचा आग्रह आहे. भाजपने आम्हाला सिरियसली घ्यावे. मी युतीतून बाहेर पडणार नाही, आम्हाला जागा मिळणार आहे. आमचे नेते म्हातेकर उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांना भेटलेले आहेत, त्यांनी आमची भावना त्यांच्यापर्यंत पोहोचवली आहे, असे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे प्रमुख रामदास आठवले म्हणाले. ते मुंबईत बोलत होते. रामदास आठवले म्हणाले, शरद पवार यांना निवडणूक आयोगाने तुतारी हे चिन्ह दिले आहे. त्यांनी तुतारी वाजवून प्रचार करावा. आमच्या त्यांना शुभेच्छा आहेत. आमचं कमळ त्यांच्यापर्यंत पोहोचलं आहे. मराठा आरक्षणाबाबतही रामदास आठवले यांनी भाष्य केलं आहे. मनोज जरांगे पाटील यांनी सहकार्य करावं, वयोवृद्ध नागरिकांना उपोषण करायला लावू नये, असं आवाहनही आठवले यांनी केलं आहे.
आणि मोदीजी मात्र विकासाच्या दिशेने पुढे चाललेले आहेत. त्यामुळे माझा पक्ष हा ताकदीनं देशभरामध्ये मोदींच्या पाठीमागे उभा राहणार आहे. NDA मध्ये ताकदीनं आम्ही उभे राहणार आहोत. पण आमची एकच मागणी आहे की रिपब्लिकन पक्षाला महाराष्ट्रामध्ये एक जागा तरी सोडावी. आणि मी आठवण करून देतो की भाजप आणि शिवसेना ज्यावेळेला एकत्र होते त्यानंतर रिपब्लिकन पक्षाची एंट्री झाली होती 2011 मध्ये, नाही, 2012 मध्ये. आणि BMC निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्षाचा फायदा हा BJP शिवसेनेला झाला होता आणि मुंबईची महानगरपालिका आपण जिंकली होती. rajthackeray चं मोठं आव्हान असतानाही त्यावेळेला दलित मतामुळं त्या ठिकाणी महानगरपालिकेमध्ये आपली सत्ता आलेली होती. त्यामुळे रिपब्लिकन पक्षाची ताकद आहे ती छोटी असली तरी उमेदवारांना निवडून आणण्यासाठी आमची ताकद आहे. त्यामुळे आमच्या पक्षाला एकदम असं अनाथ ठेवू नये. आमचा पक्ष आल्यामुळं युतीची महायुती झालेली आहे. आता युतीची महायुती झालेली नाही आहे. RPI सोबत आला 2012 मध्ये BMC निवडणुकीमध्ये, त्यावेळेला पूर्वी युती म्हणायचे, पण RPI सोबत आल्यानंतर बाळासाहेब ठाकरेंच्या आव्हानानंतर शिवशक्ती एकत्र आली पाहिजे या त्यांच्या भूमिकेला प्रतिसाद देण्याचा निर्णय मी घेतला आणि त्यानंतर युतीची महायुती झालेली आहे. त्यामुळे रिपब्लिकन पक्षाला विसरून चालणार नाही. रिपब्लिकन पक्ष हा त्यांचा अविभाज्य घटक आहे. मोदींच्या नेतृत्वाला बळकट करण्यासाठी आम्ही काम करतो आहोत आणि त्यामुळं RPIला एक तरी तिकीट देण्याचा निर्णय घ्यावा. माननीय devendrafadnavis यांच्याकडून आमची अपेक्षा आहे त्यांनी आम्हाला एक तरी शिर्डी जागा जी आहे या शिर्डीच्या जागेवर उभं राहण्याची माझी इच्छा आहे. त्यामुळं एक जागा तरी आरपीआयला सोडली पाहिजे अशा पद्धतीचा आमच्या पक्षाचा आग्रह आहे आणि त्याचा निर्णय eknathshinde जी, devendrafadnavis, अजितदादा पवार यांनी घ्यावा आणि दलित मतदार जो आहे, दलित मतदार आपल्या बाजूला आणण्यासाठी आपल्याला आरपीआयला तिकीट देणं आवश्यक आहे. आणि अनेक लोकांचं म्हणणं असं आहे की मी लोकसभेत आलं पाहिजे आणि मी लोकसभेतला माणूस आहे, त्यामुळं आणि शिर्डीमध्ये एकदा हरलो होतो, पण आता वातावरण अत्यंत चांगलं आहे आणि मला त्या ठिकाणी निवडून येण्याची चांगली संधी आहे. त्या भागाचा विकास करण्यासाठी मला प्रयत्न चांगल्या पद्धतीने करता येऊ शकेल, म्हणून मला शिर्डीमध्ये तिकीट दिलंच पाहिजे अशा पद्धतीचा आमच्या पक्षाचा आग्रह आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.